शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही नवीन विहीर, त्यानंतर तुमची विहीर दुरुस्ती करायची का, बोर खोदायचा आहे का, शेततळ्यासाठी अर्ज करायचा आहे, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही नवीन विहीरसाठी कशा पद्धतीने अर्ज करू शकतात, किती अनुदान तुम्हाला नवीन विहीर खोदण्यासाठी मिळतं, त्यानंतर तुमची जुनी विहीर दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान दिलं जातं. तुम्हाला जरी बोर करायचा असेल तुमच्या शेतामध्ये तर त्यासाठी तुम-, सुद्धा तुम्हाला अनुदान मिळत असतं. या संबंधित सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना या दोन महत्त्वाच्या कृषी योजना राज्यात राबवल्या जातात. या माध्यमातून तुम्हाला नवीन विहिरीसाठी तसेच विहिरीच्या दुरुस्तीसाठी आणि बोर खोदण्यासाठी अनुदान दिलं जातं. राज्यातील त्या त्या जिल्ह्यातील सर्व परिषदेच्या कृषी विभागामार्फत ही योजना राबवली जाते. या योजनेचा उद्देश आदिवासी, अनुसूचित जाती प्रवर्गातील तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे. संबंधित लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदान हे दिलं जातं. आता कोणकोणत्या घटकांसाठी तुम्हाला अनुदान दिलं जातं, तर दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीतील मूलभूत सोयीसुविधांसाठी आर्थिक मदत दिली जाते. यामध्ये नवीन विहीर बांधकाम, जुनी विहीर दुरुस्ती, शेती शेतातले पाण्याचे प्लास्टिक, त्यानंतर आंतरसाठवण, सूक्ष्म सिंचन संच व पंप, परसबाग, पाईपलाईन बसवणे, तारापा बांधकाम आणि शेती पंप, ते म्हणजे डिझेल असो की इलेक्ट्रिकल, याचा समावेश आहे. या घटकानुसार शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं मित्रांनो. आता घटकनिहाय अनुदान कशा पद्धतीने दिलं जातं, तर नवीन विहीरसाठी चार लाख रुपये अनुदान दिलं जातं, जुनी विहीर दुरुस्तीसाठी एक लाख रुपये अनुदान दिलं जातं, शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिरीकरण करण्यासाठी दोन लाख रुपये अनुदान दिलं जातं, सूक्ष्म सिंचन संच बसवण्यासाठी नव्वद हजार रुपये अनुदान दिलं जातं, सोलर पंप बसवण्यासाठी पन्नास हजार रुपयेपर्यंत अनुदान दिलं जातं आणि परसबाग इनवेल बोरिंग पंप संच यासाठी ऐंशी हजार रुपयेपर्यंतचं अनुदान हे दिलं जातं. शेतकरी मित्रांनो, पन्नास हजार रुपयाचं अनुदान तुम्हाला या, अ, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत बोर खोदण्यासाठी दिलं जातं. मित्रांनो, यावर्षी पहिल्यांदाच सुरू करण्यात आला आहे. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन शासनाकडून बोरसाठी अनुदान दिलं जात आहे. आता तुम्हाला जरी या सर्व बाबींसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी काही पात्रता अटी राज्य सरकारने ठेवलेल्या आहेत. त्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना अर्जदार अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध प्रवर्गातील असावा. त्यानंतर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा अर्जदार हा अनुसूचित जमातीतील शेतकरी असावा. दोन्ही योजनांसाठी अर्जदाराकडे स्वतःच्या नावावर किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर ते कमाल सहा हेक्टर शेती असावी. अर्जदाराकडे जात प्रमाणपत्र, सातबारा उतारा, आधार कार्ड क्रमांक आणि बँक खात्याची माहिती बंधनकारक आहे. आता याची अर्ज प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने होणार आहे, तर याची अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने आहे शंभर टक्के. त्यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करावा लागेल. महाडीबीटी पोर्टलवर जाऊन तिथं बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना सिलेक्ट करा. त्यानंतर ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर त्यांनी ती योजना सिलेक्ट करा. तर अशा या दोघे योजनेच्या माध्यमातून तुम्ही नवीन विहीरसाठी, विहीर खोदण्यासाठी, त्यानंतर विहीर दुरुस्तीसाठी, बोरिंग करण्यासाठी एवढ्या बाबींसाठी अनुदान जे आहे तर ते घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.